मैं भी दीवानी तुनी वैरो आते सजना, तुले देखी सजनी दिल हाउ पागल बना. सनम तू तू माना सनम रे, जानम मी मी तुनी जानम, राजा तू तू मना राजा रे, राणी मी मी तुनी राणी वा.
बाई ना मारो का तर शिंगत पण नी आहे बाई. का बाई कामधंदा सोडीस नी? बाप रे. आ आको गाना बिनान मग म्हणजे गोड गाणा म्हणे राहिनी तू देवधरम ना मा बाप रे. तुले का गाणा सावा आहे बे वे घ्या बाई. हा तुले का शिंगर बिंगर पण नशे निवाय गई तू गाणा म्हणी म्हणी. हा
गुचू बटा माय गुचू बटा, तुमले काय शे एकतो. आ मग अरे पिठे गेली घरी सामान कधी कधी दुनिया बरा इजमाई झाले जू आको राहिलं शे बरा आको हक्कानी सांगो घ्या पाडी पाडी बनाव दिन म्हणे आपल्या काय जामला ना नाही शे म्हणे. हा दिन काय ऐकत ना नाही बनासत म्हणे बागी बागी. हा
काय हाऊस करू मग सामान करा नाही मी सांगला तू एकच ना लई अशी एकच ना बी ते लव देस नाही तू. हा घरना करसू घरना करसू फारपूर येतस फारपूर येतस. हा अशी पडस मग उतना तंगड्या करीस नाही रे गांडुकस तोंडुकस मग बाप रे.
मी का तुमले नाही सांगस म्हणे गाण दुखस का तोंड दुखस का हात पाय दुखतस का डोकं दुखस. हा आमना का जन्मा पसानी म्हणून आम्ही ना जास्त कौतुक करतसत नाही लाला करतसत नाही. जे वै ते वै देवना भरोसा सोड देस मी जास्त ताण नाही लेस. हा मग जेवण रासे बस. मला आज गाणं म्हणा नाही इच्छा वहिनी म्हणून म्हणेली रात गाणं. हा मग ते रिमझिम पाणी मारते गाणं बी उजी आवडस माले. हा
हा बाई ते गाणं बाई मला बी आवडस बाई ते. राणी ये मना सात मा यारी मजी म पाणी मा ये मना सात मा यारी मजी म पाणी मा गोरा गोरा तुना रंग त्यानावर पाणी ना ठेमा.
हा बस करा माय, तुम्ही का स्वतःच एक गाणं म्हणा नाही माले. आता आहे तो गाणं म्हणित काढणार आवा अशी प्रेम पाहिजे ना तुम्ही शेता मन कोता गाणं सुद्धा तयार करले आणि पाहिजे म्हणतो. हा पण जाऊ देत होतं मी काय जास्त भानगडी करत नाही. हा
चाललो मी. हा तुम्ही बस लागेल माका बांगा नेवा नाही.
माय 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 काय काय बडाय नाव असेल ना बिन म्हणा वडास ना माय मो अशा कशा वडा बनावा बिन मनी बडाय ना. हम्म. आणि गदा माणूस ते आज पुराणाची कुदी खाई मग. आ मी ते वडा खाई सनी, मी ते वडा खाईसनी भलती भारी वई, मी ते वडा खाईसनी माले भलत भारी वई. अहो मोठा भाऊ विराळात नाही खावाले, लवकर गरम गरम खाई लेवा शेते काय शे का बरं? खरं नाहीच ते मोठा प्रॉब्लेम शे. मग गरम गरम माणूस राहणार मागे राहत नाही, खावाडा मागे राहत नाही, यांडीचा टाइमपास करतस काय नाही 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 बो. आ
काय शेवाय तुला काय वय नका तू ना त्या वडा बिडा वैनात का?
माय वैनात म्हणजे दगी दिले किला मग मग वाशी राही ना खायचे तुम्हाला तोंड फिरी जाई डायरेक्ट. अशा वडा बनायलेत म्हणे मटमुंगना काढलेस ना पीठ काढ ठेवा म्हणता माणूस उजी आवडतच बहीण भले उघडं खायच नाही बादे का ना पण खाईस बनता माणूस म्हणून मस्त म्हणे ना बोगणी भरीस काढलेलं होतं. आ मटमुकना वडा करसो माय म्हणतं मला बी आवडतस. आमना घरात जीवाने कितला का बाद येत ना कितला का गॅस नाही ना तुझी आवडतस.
हा आपलं काम तशीच आहे. हा मला कितलं बी बाधी कितलं बी आहे वही ना तरी मी खावाला सोडाव नाही म्हणजे नाही सोडाव ना. पण परंपरा पाहिजे शेती आमना वाला दल्लास पाहिजे. हा तब्येत बिघडो तब्येत ना बाप बिघडो आम्ही खावा ना तर नाही सोडाव बरे बाधे का ना ते.
चांगलं शेव माय चांगलं आहे. मी काय ते निमन जाईन पण लवकर लागत म्हणतो खावाली मग थंड गाडवी जास ना मग ते दुसरं काही नाही.
लय मला आल मला लय खावाला त्या वडा जराशी शेंगदाणा चटणी बिटणी लईस आणि का खुडा बी लईस जरासा वरतेन खावाली. हा आणि मी काय सांग राहिनो दिदी माईनी मागेलेच म्हणतो म्हणे बायजा नाही शेते अक्का मला काही देवालेवाली येस नाही, काही सोदपूस करायला येस नाही, काय कोणती गोष्ट करायला येस नाही म्हणे. म्हणतो हा वाटलंय दिसू. हम्म तेच ना.
हा माहिती येसू ना मग मी काय ते पोट गवेन नाही शे बायजा नाही म्हणजे ते ओलणे देवा का बरं तिने बी डुकरास ना आपला घरना रांदेलवर आमना रांदेलवर. माय वा का बी आज उनी नाही वडासे वाट डकी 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 म्हणा पोटमाचे निस्सा कवडा कोका लाग्यात. माया दुसरं तरी खाईले तो माई मी खरंच ना बहीण. धर माय दीदी माई ले धर लई उनो माझून कुठला वडा मी. हा तू नानानी सांग म्हणे दीदी माई वाट डक राहिली म्हणे वडासी गुंडता बाई झाले ती धारेत म्हणे मला काय ते धारतच नाही म्हणे. म्हणता हा हो माय खरं आहे तिनं बोलणं बी. हा बाई जागा गाव गई तर तिनं घर पाया ठेवा नाही म्हणतो. हा मग माया अक्का ते वडा खावा कोण सज्जू कराय ना म्हणावाला माय म्हणतं कदय भेटीन काय भेटीन या वडा बिन म्हणतं. हा नाही माय मी तर लई जाईन तो माय दीदी माई. हा पहिले तू अण्णाला गरम गरम खा वाडात म्हणे खा वाडात लगेच तुम दोघे लाईन वाडे टाकली बरीच नाही. हा कोडक पीठ देवान बाकी मग बबिता अंगात पीठ आवडस ना ती म्हणे मी पोळ्या टाकले सु म्हणे आणि ते पीठ नाही खायले म्हणे आज नाही भाजी काय करावं नाही माय म्हणे वडा काय आवडतच नाही म्हणे. हा म्हणतो तशी कर बी तू काय बी कर मी तुला गर्दी जास्त म्हणतं पीठ. हा मग.
मस्त लागस माहिती पीठ बी. हा, मस्त तेल टाकी टाकी तेल टाकी टाकी खाओ, अशी बडायला लागस ती. तुम्हाला आंडोर बी वडासी वाट डकी डकी वडासी वाट डकी डकी बाहेर चालणे यात. हा, तसले गरम कर दिसतो मग मी. हा, मी खाईलीसून तसले गरम कर दिसतो हा काम. मग काय करतस? हा माहिती बिशे माणसाशी जातले गोन आवडत बी. तू ना अशा खाई घ्या ना वडा, पाच सहा वडा खाई घ्या म्हणता. हा, आको म्हणे संध्याकाळ बी करीस म्हणे म्हणता. माय तुमना पोटे का कोटे बी तुमने उघडत दाखव चालू बाजी जास चालू तुमना आला गॅस तुम्ही जास म्हणता, डमाडम सुट्टच म्हणता तुम्ही. <laughs> मग त्या म्हणे तू ती बांगेशी म्हणे उघडा तोंडीशी म्हणे तू. <laughs> करायचं ना अक्का. मग तुम्ही डम करेन टम करे तो नाही काय बी साठ देते साव माय. हं, गॅस तुम्ही जाईन, गॅस निघी जाईन माय. व तुम्ही बिशत ना आम्ही बाय जांगा तसेच बिन बायजा मानतो ना माहित कसा चूक नाही म्हणून तुम्हाला दोन जण सौजी पडे ओ my. आ इथलं कसलं पडे बेन तुम ना माय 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 सारे फेस गये. आणि बायजा म्हणे फोन लावलेस म्हणे अक्काले म्हणता आवा माय सांग दिसू. हा माय करना पडाय माय बाय झाले फोन बाय झाले दास बोले दास बनावी पत्ता नाही ना माय. मग दाजू बी लागोत ना, दाजू बी आशा करत ना माय. मग हा खरंच ना रे, दाजू पैसे फोन चांगला मग कर देवत ना मला बी फोन. मग मना बी कर नाही ना काम सरस नाही ना माय. आज करे देना पडी बिन फोन धर तू या काय धरते वडा आणि मला सोडते बिन जाऊ दे मला घर लवकर. मग काय करस? हा माय अक्का, हा चालेल मग. नम- नमस्कार मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. तरच तुमले अशा नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ हा दगाय भेटतील मग किस्सा. हा, तोपर्यंत टाटा, बाय बाय. हा.